आज आपल्या विद्यालयामध्ये द्वितीय सत्रातील शिक्षक पालक सभा संपन्न होते आहे. त्यानिमित्तानं या सभेसाठी उपस्थित असणारे, मंचावरती उपस्थित असणारे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय यशवंत माने तात्या, त्याचबरोबर आंधळी गावचे सुपुत्र, शिक्षणतज्ञ, शिवाय आमचे मार्गदर्शक आदरणीय शहाजी माने सर, त्याचबरोबर ग्रामपंचायत आंधळी या ग्रामपंचायतीचे, आपल्या ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य आदरणीय राजू जाधव, तसेच या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या विविध समित्यांच्या अध्यक्षा, सदस्या, त्याचबरोबर सदस्य आपल्याला माहिती आहे या ठिकाणी उपस्थित आहेत. बांबोडे प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका माळी मॅडम, त्याचबरोबर शुक्राना मॅडम असतील, सुजाता मॅडम असतील, आपण सर्व आदरणीय सर्व सदस्य, सुज्ञ पालक, बंधू आणि भगिनीनो, आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला आपल्या पाल्याकडं विशेषतः लक्ष देणं गरजेचं आहे. आणि पाल्याचा आपल्या बेसिक पक्का झाला तर कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही आहे, म्हणजे त्याला पुढे जाण्यामध्ये अडचण येत नाही आहे. आणि आपल्याला नेहमी वाटतं की आपला पाल्य, आपला मुलगा किंवा मुलगी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हावी आणि ही अपेक्षा असणं साहजिकच आहे. आमची सुद्धा.